दारुड्या माणसाची एक तुम्हाला कमाल सांगते. कधीच तो त्याच्या बायकोला सणसूद नीट खाऊ देत नाही बरं का. कुठला बी सणसुदा असला की पिऊन येऊन तमाशा करणारच. बिचारीनं चाराने चाराने कमवून जर त्या सणाला काही ठेवले असले की अरे आपले दोन लेकरं आहेत, सण तोंडावर आलाय म्हणून तिनं जमा करून ठेवलेले पैसेसुद्धा बिचारा कधी गायब करील हे कळू देणार नाही. खरंच दारुड्याच्या बायकोला मानावं लागन बरं का. बिचाऱ्या कशा राहतात माहिती नाही. आणि मी बोलायले जास्त पिणाऱ्याच्या बाबतीत, आणि मला माहिती आहे काही जणाला राग येईल, पण ठीक आहे, काही हरकत नाही. पण खरंच त्या माता माऊलीला मानावं लागणं. बिचारा पिऊन येऊन घरात तमाशा करतो, गोंधळ करतो, पण ती प्रत्येक वेळा तिच्या लेकरामुळं गप्पा असतात, आईबापाच्या इज्जतीमुळं गप्पा असतात. कुठला सणसूद बाबा नीट स्वतः तर आणून देत नाही, पण तिनं आणलं तर त्याच्यात बी तू असली आहेस, तसली आहेस, तुझे इकडं कुठाने आहे, तुझे तिकडं ते आहे, नको नको ती तिच्यावर आरोप करेल, नको नको ती. आणि तीच आरोप बाहेरच्यानं ऐकले की पुन्हा बाहेरचे बी म्हणणार की नवरा उगाच म्हणतो का, प्याला म्हणजे काय झालं, पिलेवर लोक खरं बोलतात, असलच ती अशी. अहो एवढंच नाही, नातेवाईकाचा काही कार्यक्रम असला ना तर बिचारी गेली ना कार्यक्रमाला की बाबा आपण आता माणुसकी म्हणून जावं लागल, उद्या नावं ठेवतील, त्या कार्यक्रमात सुद्धा जाऊन ही गोंधळ घालणार. आणि मग तिथले लोक हिलाच म्हणणार, आपला नवरा असला आहे म्हणलेस कशाला यायचं बाई, बसायचं घरातच, तमाशाच करतो तो. म्हणजे ना तिला घरात सुखानं खाऊ देत नाही, ना कुठल्या कार्यक्रमात खाऊ देत नाही, ना सणासुदीला नाही. खरंच त्या बिचारीला मानावं लागलं. अहो ज्यांचे नवरे पित नाहीत ना त्यांना बायका मुठीत ठेवतात, तनतन करतात, म्हणील असं वागवून घेतात. पण ह्यांचं मात्र ना, आणि काय झालं वाईट नको नको ती बोलणार, आणि दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आला की लय साव बनणार, नशेत बोलून निघलो असेल, चुकलं माझं खरंच. आणि पुन्हा त्याच दिवशी आणि संध्याकाळी पिऊन आला की ह्याचा तमाशा चालूच होणार. भावांनो जरा तरी सुधरा, त्या बाईला बी एकच जन्म असतो, ह्याच जन्मात तुम्ही तसं तिचं सगळं वाटोळं करून टाकताय. आणि तुमच्या ह्या पिणीमुळं तिचंच नाही हो, तुमच्या लेकरा बाळाचं सुद्धा वाटोळं होतंय, हा विचार करा.